कोणत्या पक्षाला जिंकवायचं, काय करायचं याचा विचार तुम्ही करा. माझा काही आग्रह नाही. आपला इतकंच आहे, धार्मिक पक्षाला प्रोत्साहन देणारं जर राज्य पक्ष आहे तर आपल्या आपले जे बाकी देवस्थान आहेत, तीर्थस्थान आहेत, त्यांच्यात अतिक्रमण झालंय, अन्याय झालाय, त्याचा काहीतरी न्याय मिळेल आणि पुनरुद्धार होईल. आज यापूर्वी कित्येक कितीतरी पंतप्रधान झाले आणि कोण कोण झाले, पण एकाला सुद्धा हे लक्षात नाही आलं की कृष्णाची जी द्वारका समुद्रात खाली गेलेली आहे तिला बघितलं पाहिजे, पण पंतप्रधान जाऊन आला. काशी विश्वेश्वराचं जे सुद्धा स्थान आहे पूर्वीचं, त्याच्यासाठी सुद्धा न्यायालयात कार्य चालू आहे. मथुरेच्या कृष्ण जन्मभूमीसाठी सुद्धा चालू आहे.